शासकीय वसतिगृहाचा रस्ता आठ दिवसात पूर्ण करा, अन्यथा आमरण उपोषण. जिल्हा अध्यक्ष मोहित दामोदर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह जळगाव जामोद येथील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला. विद्यार्थ्यांच्या सोबत संवाद साधला असता तिथं मोठमोठे साप विद्यार्थ्यांना दिसून आलेले आहेत. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला वंचित बहुजन आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्हा पदाधिकारी यांनी वसतिगृहाला भेट देऊन तेथील अधीक्षकांना रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सांगितलं. त्यानंतर दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त बुलढाणा यांना निवेदनाद्वारे विनंती सुद्धा केलेली आहे. तरी सुद्धा रस्ता हा अत्यंत गंभीर परिस्थितीत आहे. जळगाव जामोद येथील मुख्य रस्त्याला जोडला जाणारा वसतिगृहाचा रस्ता नवीन बांधून डांबरीकरण करून देण्यात यावं, तसेच रस्त्यावर हायमास्ट लाईट बसविण्यात यावेत. या प्रमुख मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी साहेब, गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी जळगाव जामोद यांना दिनांक एकोणावीस जून रोजी निवेदन सादर केलं आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मागणी मान्य न झाल्यास वंचित बहुजन आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन आमरण उपोषण करण्याचा इशारा सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हा अध्यक्ष मोहित दामोदर यांनी केला आहे. यावेळी वंचितचे ज्येष्ठ नेते रामकृष्ण रजाने, वंचितचे ओबीसी नेते विजय पोहणकर, फुले आंबेडकर विद्वत सभा जी समन्वयक दिलीप कोकाटे, वंचितचे तालुका अध्यक्ष रमेश नाईक, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष जगदीश हातेकर, वंचितचे तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई, वंचितचे नेते रतन नाईक, सुनील बोदडे, देवाभाऊ दामोदर, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती प्रशांत अवसरमोल, उत्तमराव वानखडे, सम्यकचे तालुका अध्यक्ष प्रशांत नाईक, संतोष पवार, रवींद्र जाधव, स्वप्नील गवई, अस्मतुल्ला खान, युवराज वाघोदे, बाळू पवार, ॲडव्होकेट विजय वानखेडे, अक्षय वाकुडे, मयूर खंडेराव, रोशन तायडे, आदित्य तायडे, विकी दामोदर, ऋषी वाघोदे, सूरज जाधव, मंगेश भारसाकळे व वंचित बहुजन आघाडी सम्यक विद्यार्थी आंदोलन जळगाव जामोद तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.